हे आमचा पहिला निवडणूक होता आणि सावंतवाडीचे लोकांनी आम्हाला भरभरून मत देऊन विजय केला आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. हे विजय फक्त आमचा नसून ते सर्व सावंतवाडीकरांचा आहे, ज्यांना सावंतवाडीमध्ये एक चांगला बदलाव आणायचा आहे. अ, निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले, त्यांची समस्या आम्ही समजून घेतली आहे आणि मी आमचे सग सगळे नगरसेवक आणि नगरसेवकाच्या वतीने आपण सर्वांना ते शब्द देते की आम्ही सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करून दाखवणार आहे. मी परत सांगते, हे विजय फक्त आमचा नसून पहिल्यांदा आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी, आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी आणि सर्व सावंतवाडीकर आणि भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे उमेदवार सगळ्यांच्या ही मेहनत आणि सपोर्टचा हे विजय आहे. आणि मी आपण सर्वांना तेच म्हणणार आहे की आपला आशीर्वाद आम्हाला नेहमी द्या. आम्ही सावंतवाडीमध्ये सुंदर काम करूया आणि आपण सर्वांना खुश ठेवूया.
विरोधकांनी जोरदार टीका केली होती एकंदरीत सगळ्या अ, ब- याच्यावर आणि त्या टीका असतानाही अकरा अ, आणि सात म्हणजे तुम्ही अ, विरोधी सत्तेतल्या शिवसेनेला बऱ्यापैकी अ, तुम्ही अ, विरोधी पक्षाच्या ह्याच्यावर ठेवला. काय त्यावर तुम्हाला काय एकंदरीत सगळ्या सुधीर आगवेकरच्या तुम्हा सर्वांना?
मी फक्त हे म्हणणार की आमच्या सगळ्यांच्या एकच लक्ष आहे की सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे. आता आम्ही वेगवेगळ्या पार्टी नाही आहे, आम्ही नगरपालिकाची ऑफिस आहे आणि ते आम्ही काम करून दाखवणार. आता बाकी काही विषय राहिले नाही आहे.
मॅडम, मोती तलाव आणि हॉस्पिटलच्या मुद्द्यावर तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, याच्या पुढे काय भूमिका असेल त्या संदर्भात?
मी फक्त हे म्हणणार की मोती तलाव आमची सावंतवाडीची शान आहे आणि ते आम्ही अजून सुंदर करून दाखवणार आहे आणि ते आपले सावंतवाडीचे लोक बघणार.
हॉस्पिटल.
आम्ही पण आता पण म्हणत आहे की मी सावंतवाडीमध्ये अजून फिरणार आहे. मी ते निवडणुकीच्या निमित्ताने मी खूप लोकांना भेटले आणि खूप लोकांनी आशीर्वाद दिला, प्रेम दिलं आम्हाला. मला ते परंपरा सुरू ठेवायची आहे, लोकांची भेट मला अजून घ्यायची आहे आणि ते जे त्यांची समस्या आहे ते ते मला सोडून द्यायची आहे, ते ते मी करणारच आहे. आणि जे हॉस्पिटलचा विषय आहे आम्हाला माहिती आहे ते खूप गरजेचं आहे, तर त्याच्यावर आम्ही खूप ध्यान देणार आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री नितेश राणेजी सगळे आमचे पाठी आहे. आणि मी सर्वप्रथम राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांना धन्यवाद करते, कारण त्यांनी मला खूप साथ आणि प्रेरणा दिली आहे. आणि आज मी जे हे निवडणूक लढले आहे ते माझे जे राजघराण्याची परंपरा आहे, त्यांनी जे लोकसेवासाठी काम केलं आहे तेच लोकसेवाच्या परंपरा मी पुढे घेऊन जाणार आहे.